साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon बाह्यचे विद्यमान आमदार तथा कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांचे धाकटे चिरंजीव अविष्कार भुसे यांच्या वाहनावर आज पहाटे पावणेचार वाजेच्या सुमारास काही टवाळखोरांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यात वाहनाला अपघात झाला असून दोघांसह अन्य जखमी झालेत. सुदैवानं अविष्कार भुसे हे यातून बचावले असून या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित टवाळखोर गोतस्कर असल्याचा अंदाज वर्तविला जात असून संशयित मालेगावातीलच असल्याची माहिती समोर आली आहे. गुरुवारी पहाटे पावणे चार वाजेच्या सुमारास सटाणा रोडवरील टेहरे चौफुलीवर ही घटना घडली. या प्रकरणी अविष्कार भुसे यांच्या वाहनाचे चालक कृष्णा पाटील यांनी छावणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भुसे यांच्यासह चालक अन्य एक जण असे तिघे पहाटेच्या सुमारास दाभाडी रोडकडून मालेगावकडे येत असताना त्यांची कार हिला पाठीमागून येणारी कार हिच्यातील संशयित तीन चार तरुणांनी येत भुसे यांच्या वाहनाला बोनेटवर रॉडनं वार करत त्यांचे वाहन थांबविण्याचा प्रयत्न केला. यात दुसरी कार हिच्यातील संशयितांनी देखील भुसे यांची कार थांबविण्याचा तसेच अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकारात भुसे यांच्या गाडीचे पुढील टायर फुटल्यानं अपघात झाला. यात चालकासह अन्य एक जण जखमी झालाय. अविष्कार भुसे हे यातून बचावले आहेत. यावेळी झालेल्या आरडाओरडीत परिसरातील रहिवाशांनी धाव घेत अन्य वाहनांमधील संशयित हल्लेखोर यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यात काही संशयित अंधाराचा गैरफायदा घेऊन पसार झाले असून स्थानिकांनी मुदस्सीर खान, वसीम अहमद, तौफिक अहमद, मुशरीफ मोहम्मद यांना ताब्यात घेऊन छावणी पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. यात अन्य दोनही वाहनं जप्त करण्यात आली असून या वाहनांमधून गोतस्करीसाठी लागणारी हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणी छावणी पोलिसांनी आयशर जप्त केला असून यातून गायी देखील ताब्यात घेण्यात आल्या आहेत. अचानक घडलेल्या या प्रकारात अविष्कार भुसे यांनी केलेल्या धाडसामुळे गोतस्करी थांबविण्यात यश आलं असून काही गायींची देखील सुटका करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.